नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेला जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, तर यामध्ये आपण महिला व बाल विकासासंदर्भातील योजना बघत आहोत आणि ही पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशन ची आणि त्या पुस्तकातूनच आपण रिव्हिजन करत आहोत. तर आपण यामध्ये बघणार आहोत पहिली योजना अहिल्याबाई होळकर योजना. ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली होती, तेव्हा ते दहावीपर्यंत लागू होतं, पण आता ती बारावी पर्यंत शिकणाऱ्या मुलींसाठी ती लागू आहे. आणि ही योजना कोणामार्फत, तर महाराष्ट्र शालेय शिक्षण विभागामार्फत राबवली जात असते. तर उद्देश काय आहे या योजनेचा, तर मुलींना शाळेत दाखल करण्याकरिता पालकांना प्रवृत्त करणे व शाळेत टिकवून ठेवणे या उद्देशाने ही सुरू करण्यात आली आहे. बघा, ग्रामीण भागातील सर्व मुलींच्या इयत्ता बारा बारावीपर्यंतच्या शिक्षणासाठी गाव ते शाळापर्यंत दरम्यान एस टी महामंडळाच्या बसची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी, तर आ आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या आणि शाळेपासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत राहणाऱ्या गरजू मुलीं मुलींना सायकलीचे वाटप केले जाते. कोणत्या? अहिल्याबाई होळकर योजने अंतर्गत. आणि अजून एक दुसरी योजना आहे तेजस्विनी बस योजना. तर तेजस्विनी बस योजना ही दोन हजार सतरामध्ये सुरू करण्यात आली, महाराष्ट्र शासनाचीच आहे आणि शंभर टक्के म त्यामध्ये महिला राखीव असतात आणि त्यामध्ये सगळे खर्चाची तरतूद महाराष्ट्र शासनामार्फतच होत असते. आणि ते तेजस्विनी जे बस योजना आहे ते कुठं सुरू आहे, तर जे महानगर महानगर म्हणजे जे मोठमोठे शहर आहेत त्या शहराच्या ठिकाणी ती योजना सुरू आहे. अपुऱ्या बसच्या फेऱ्या आणि म्हणजे वेगाने वाढणारी लोकसंख्या विचारात घेऊन त्यांनी म्हणजे ज्या महिला नोकरी व्यवसाय करतात किंवा इतर कामासाठी प्रवास करतात त्यांना गर्दीचा सामना क करायला लागू नये यासाठी म्हणून ते तेजस्विनी बस योजना सुरू करण्यात आली दोन हजार सतरामध्ये. आणि ही आहे अहिल्याबाई होळकर योजना, तर हे ग्रामीण मुलींसाठी आहे. तर त्यानंतरची दुसरी योजना बघूया, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजनेची सुरुवात झाली ऑगस्ट दोन हजार चारला. कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना सुरुवात ऑगस्ट दोन हजार चारला. उपयोजना एक एप्रिल दोन हजार सातपासून ही सर्व शिक्षा अभियानाची उपयोजना झालेली आहे. कोणती योजना, तर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना ही दोन हजार सातपासून एक एप्रिल दोन हजार सातपासून सर्व शिक्षा अभियानाची उपयोजना झालेली आहे. त्यानंतर सर्व शिक्षा अभियान केव्हा सुरू करण्यात आला, तर दोन हजार एकला. तर बघा, शैक्षणिकदृष्ट्या मागास तालुक्यामध्ये ही योजना सुरू आहे. कोणती? कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजना शैक्षणिकदृष्ट्या मागास तालुक्यामध्ये लागू आहे. शिक्षण दोन हजार अठरापासून सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण दिले जाते. यापूर्वी सहावी ते आठवी असे शिक्षण दिले जात असे. दोन हजार अठरापासून आता सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण दिले जाते कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजनेअंतर्गत. त्यानंतर स्वरूप बघा या योजनेचं. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक या सामाजिक घटकाकरिता निवासी उच्च शाळा उपलब्ध म्हणजे उच्च शाळा बांधण्यात येतात. राखीव जागा प्रमाण. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील मुलींसाठी पंच्याहत्तर टक्के राखीव जागा, तर दारिद्र्य दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलींसाठी पंचवीस टक्के राखीव जागा आहेत. म्हणजे यामध्ये म्हटलं आहे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील मुलींसाठी पंच्याहत्तर टक्के जागा राखीव आणि जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील मुलींसाठी पंचवीस टक्के जागा राखीव आहेत. कोणत्या योजनेअंतर्गत? कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय योजनेअंतर्गत. त्यानंतर आपण इतर म्हणजे दुसरं योजना बघणार आहोत. मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम, इंग्रजीमध्ये नाव आहे त्याचं म्हणजे N P E G E L म्हणजे National Programme for Education of Girls, National Programme for Education of Girls at Elementary Level. तर हे सुरुवात झाले जुलै दोन हजार तीनला. हा कार्यक्रमसुद्धा सर्व शिक्षा अभियानाअंतर्गतच म्हणजे येत आहे. मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम हा सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत राबवला जात आहे. कोणासाठी आहे? तर मुलींसाठी आहे. कशासाठी आहे? तर मुलींच्या प्राथमिक शिक्षणासाठी आहे, पहिली ते आठवीपर्यंत. वैशिष्ट्य काय आहे? तर मुलींच्या सर्वांगीण विकास विकासास संधी, सा व्यावसायिक आणि जीवन कौशल्य उद्दिष्टे, शैक्षणिक क्षेत्रातील लिंग विषमता कमी करणे, शिक्षण क्षेत्रामध्ये मुली व महिलांच्या वाढत्या सहभागाची खातरजमा करणे, शिक्षणाच्या दर्जा सुधारणा करणे आणि मुलींच्या सक्षमीकरणासाठी त्यांच्या शिक्षणाचा दर्जा सुधारणे आणि संबंधित बाबीवर भर देणे. त्यानंतर लाभार्थी गट कोण आहे? तर शाळाबाह्य मुली, शाळा सोडलेल्या मुली मुली काम करणाऱ्या मुली, वंचित समाज घटकातील मुली, कमी हजेरी असलेल्या मुली, जास्त त्यांच्या मूलभूत शिक्षण न झालेल्या मुली, त्यानंतर बालकामगार म्हणून सुटका केलेल्या मुली, शरीर विक्री करणाऱ्या महिलांच्या मुली, प्रभावित क्षेत्रातील विस्थापित मुली ह्या योजनेचे लाभार्थी गट आहे. कोणती योजना? तर मुलींचे प्राथमिक शिक्षणासाठी राष्ट्रीय कार्यक्रम. Incentive for Girls for Secondary Education सुरुवात झाली आहे मे दोन हजार आठला. उद्देश अनुसूचित जाती, अनुसूचित अनुसूचित जमातीच्या समुदायातील चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील बालिकांना म्हणजेच मुलींना माध्यमिक महाविद्यालयातील प्रवेशास प्रोत्साहित करणे आणि अठरा वर्ष वयापर्यंत त्यांना शालेय शिक्षणामध्ये टिकवून ठेवणे या उद्देशाने सुरू करण्यात आलेला आहे. Incentive for Girls for educa for secondary education मे दोन हजार आठला सुरू झाला आहे. उपस्थिती भत्ता या योजनेअंतर्गत उपस्थिती नाही उपस्थिती उपस्थिती भत्ता हे दुसरी योजना आहे. कोणासाठी आहे तर प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या मुलींना उपस्थिती भत्ता दिले जाते. तर सुरुवात तीन जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव पासून सुरुवात झाली आहे. उपस्थिती भत्ता ची सुरुवात केव्हा झाली आहे तर तीन जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवपासून. तर हे महाराष्ट्र शासनाचे आहे. पात्रता बी पी एल मुलींना आणि अनुसूचित जाती जमाती तसेच मागास वर्गातील मुलींची प्राथमिक शाळेमध्ये सहभाग नोंदणी करणे आवश्यक आहे. उपस्थिती प्रमाण प्राथमिक शाळेमध्ये मुलींचे पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक उपस्थिती असणे आवश्यक आहे. आणि भत्ता प्रतिदिन एक रुपये कमाल एक एक रुपये प्रतिदिन एक रुपये कमाल दोनशे वीस रुपये पालकांना प्रोत्साहन भत्ता या योजनेअंतर्गत देण्यात येतो. त्यानंतरची महत्त्वाची योजना बघ बघणार आहोत आपण सर्व शिक्षा अभियान. सर्व शिक्षा अभियानाची सुरुवात आपण आधीच बघितली, सुरुवात दोन हजार एकला झाला. उद्दिष्ट काय आहे तर शून्य ते चौ सॉरी सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शाळेत आणणे, त्यांची उपस्थिती टिकविणे, त्यांची उपस्थिती वाढवणे या उद्देशाने सर्व शिक्षा अभियान राबव म्हणजे सुरू करण्यात आलं आहे दोन हजार एकला. सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना दोन हजार पाचपर्यंत शिक्षण हमी देणे, दोन हजार सातपर्यंत सर्व बालकांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे, दोन हजार सातपर्यंत प्राथमिक स्तरावरील सामाजिक तफावत व लिंगभाव दूर करणे आणि दोन हजार दहा सालापर्यंत विद्यार्थ्यांच्या गळतीला पूर्णपणे आळा घालणे, मुलामुलींना शाळेत टिकवून ठेवणे आणि दोन हजार सात पूर्वी सर्व मुलांना पाच वर्षाचे प्राथमिक शालेय शिक्षण देणे, दोन हजार दहापर्यंत सर्व मुलांना आठ वर्षाचे प्राथमिक शालेय शिक्षण देणे, दोन हजार दहापर्यंत प्राथमिक शिक्षणाची सर्वांसाठी समान पातळी निर्माण करणे. महत्त्व दोन हजार एकमध्ये कार्यान्वित झालेले सर्व शिक्षा अभियान ही योजना भारताला आपल्या शिक्षणाच्या संदर्भातील मिलेनियम डेव्हलपमेंट उद्दिष्टाच्या जवळ नेलेले आहे या योजनेमुळे सर्व शिक्षण अभियान. तर आपल्याला यामध्ये या याच्यामध्ये सर्वात जास्त लक्षात काय ठेवायचं, सर्व शिक्षा अभियान सुरुवात केव्हा झाली तर सुरुवात केव्हा झाली तर दोन हजार एकला. आणि उद्देश काय आहे तर सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शाळेत आणणे, त्यांची उपस्थिती टिकवणे आणि उपस्थिती वाढवणे हा मुख्य उद्देश आहे आणि या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरची योजना आहे जवाहर नवोदय विद्यालय योजना. जवाहर नवोदय नवोदय विद्यालय योजना त्याची सुरुवात झाली आहे एकोणीसशे एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीला. मुख्य उद्देश काय आहे तर ग्रामीण प्रज्ञावान विद्यार्थी शोधणे. पहिले नवोदय विद्यालय अमरावती महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील अम अमरावती या ठिकाणी पहिले नवोदय विद्यालय सुरू झाले. त्यानंतर दुसरे कोणतं तर हरियाणामधील कोलाई या ठिकाणी, जिल्हा झंझर, हरियाणातील झंझर जिल्ह्यातील कोलाई या ठिकाणी दुसरे जवाहर नवोदय विद्यालय सुरू झाले आहे मा चार मार्च एकोणीसशे शहाऐंशीला.
पहिले नवोदय महाविद्यालय आपल्या महाराष्ट्रातील अमरावती या ठिकाणी. शिफारस राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एकोणीसशे शहाऐंशी, म्हणजे एकोणीसशे शहाऐंशीचा जो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्यामध्ये शिफारस होती की जवाहर नवोदय महाविद्यालय सुरू करण्यात यावा. तर उद्देश काय, तर ग्रामीण भागातील जे प्रज्ञावान विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर या नवोदय विद्यालयाचे विद्यालय समितीचे बोधवाक्य काय आहे, तर प्रज्ञान ब्रह्म असे हे बोधवाक्य आहे. त्यावेळेसचे पंतप्रधान होते स्वर्गीय राजीव गांधी. शिक्षण सहावी ते बारावी म्हणजे जवाहर नवोदय महाविद्यालयाअंतर्गत सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण दिले जाते. अनुदान या म्हणजे विद्यालय विद्यालयाला जवाहर नवोदय विद्यालय असतात त्यांना शंभर टक्के अनुदान केंद्र सरकारकडून मिळत असते. आणि अभ्यासक्रम कोणता चालतो त्या ठिकाणी, तर सी बी एस ई पॅटर्ननुसार अभ्यासक्रम चालतो. त्यानंतर नवोदय महाविद्यालय समितीचे मुख्यालय कुठं आहे, तर नव नय म्हणजे नई दिल्ली या ठिकाणी आहे. नवोदय विद्यालय समितीचे क्षेत्रीय कार्यालय कुठे कुठे आहे, तर बघा, तर आपल्या देशामध्ये भोपाळ, चंदीगड, पाटणा, हैदराबाद, जयपूर, लखनौ, पुणे आणि शि शिलांग या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये क्षेत्रीय कार्यालय पुणे या ठिकाणी आहे. आरक्षण नवोदय महाविद्यालयामध्ये अनुसूचित जाती व जमातीसाठी आरक्षणाची तरतूद नाही. मुलींसाठी तेहतीस टक्के आरक्षणाची तरतूद आहे आणि पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी ग्रामीण भागातील तर पंचवीस टक्के विद्यार्थी शहरी भागातील असतील. म्हणजे या म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये म्हणजे अनुसूचित जाती जमाती म्हणजे जातीनुसार आरक्षण नाही आहे, तर मुलींसाठी तेहतीस टक्के, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पंच्याहत्तर टक्के आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी पंचवीस टक्के अशा पद्धतीचे आरक्षण ठेवलं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्या जिल्ह्यातील अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना आरुष आरक्षण लागू असेल. ते कमीत कमी पंधरा टक्के अनुसूचित जाती आणि सात ते पा सात पॉईंट पाच टक्के अनुसूचित जमातीसाठी असेल, परंतु पन्नास टक्क्यापर्यंत या दोन्हीची संख्या असावी. म्हणजे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती असं दोन्हींना पन्नास टक्के या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यानंतर जी आपण महत्त्वपूर्ण योजना आहे, तसं ही योजना अशी एवढी म महत्त्वाची नाही आहे आपल्या अभ्यासक्रमानुसार, पण जी के जी के पण आपल्याला असल्यामुळे आपण ते त्या योजनेचा अभ्यास करायला पाहिजे आणि आपण यामध्ये रिव्हिजन करून टाकलेली आहे. त्यानंतरची महत्त्वपूर्ण योजना आणि व्हेरी इम्पॉर्टंट आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, जे महिला व बा म्हणजे बालकांसंदर्भातल्या योजना त्या महत्त्वाच्याच आहेत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना तर सुरुवात केव्हा झाली, एक मे दोन हजार सोळाला उत्तर प्रदेशातील बालिया या ठिकाणी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कोणत्या मंत्रालयामार्फत तार चालवली जाते, तर पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयामार्फत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना चालवली जाते. उद्देश काय आहे, तर महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या आरोग्याचे रक्षण, अशुद्ध स्वयंपाकाच्या इंधनामुळे होणाऱ्या मृत्यूची संख्या कमी करणे, घरातील जीवाश्म इंधन ज्वलनाने वायू प्रदूषणापासून होणाऱ्या गंभीर श्वसन रोगापासून लहान मुलांना वाचविणे या उद्देशाने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना एक मे दोन हजार सोळाला सुरू करण्यात आली. वैशिष्ट्ये काय आहे या योजनेचे? तर या योजनेअंतर्गत प्रत्येक एल पी जी कने कलेक्श कनेक्शनसाठी एल बी पी एल कुटुंबांना ब बिलो पॉवर लिबर्टी म्हणजे जे माग म्हणजे ज्यांच्याकडे राशन कार्ड असते बी पी एलचे त्यांना सोळाशे रुपयाचे आर्थिक मदत दिली जाते. लक्ष्य काय आहेत? तर उज्ज्वला वन पॉईंट झिरो अंतर्गत मार्च दोन हजार वीसपर्यंत दारिद्र्य रेषेखालील म्हणजे बी पी एल कुटुंबातील पन्नास दश दशलक्ष महिलांना बी पी एल कनेक्शन देण्याचे लक्ष्य होते दोन हजार वीसपर्यंत. मग नंतर उज्ज्वला टू पॉईंट झिरो सुरू करण्यात आली केव्हा? तर दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी उत्तर प्रदेशातील बुंदेलखंड बुंदेलखंडमध्ये महा महो महोबा या ठिकाणी पंतप्रधान पं म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला. कुठं? उत्तर प्रदेश राज्यातील महोबा या ठिकाणी, बुंदेलखंडमध्ये महोबा या ठिकाणातून उज्ज्वला टू पॉईंट झिरोचा दुसरा टप्पा म्हणजे उज्ज्वला टू पॉईंट झिरो सु योजना सुरू करण्यात आली, म्हणजेच उज्ज्वला योजनेचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अतिरिक्त दहा दशलक्ष दहा दशलक्ष कनेक्शन जातील. तसेच तसेच सरकारने पन्नास जिल्ह्यातील एकवीस लाख घरांना पाईपलाईन गॅस पुरवण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. किती? पन्नास जिल्ह्यातील एकवीस लाख घरांना पाईपयुक्त गॅस पुरवण्याचे लक्ष्य ठेवले आहे. जर तुम्ही मुंबईमध्ये गेल्या गेला तर तुम्हाला म्हणजे माहीत होईल, म्हणजे शहराच्या ठिकाणी ह्या सु म्हणजे सुविधा देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर जी म्हणजे योजना आहे सखी वन स्टॉप सेंटर योजना, पण त्या अं म्हणजे अगोदर मी उज्ज्वला अजून एक दुसरी उज्ज्वला योजनेबद्दल सांगत आहे. नुसतं उज्ज्वला योजना असेल आणि द म्हणजे ते दुसरी एक उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली होती केव्हा? तर चार डिसेंबर दोन हजार सातला चार डिसेंबर दोन हजार सातला उज्ज्वला योजना सुरू करण्यात आली होती. तर त्या योजनेचा उद्देश काय होता? तर महिलांच्या म्हणजे व्यापार रोखणे, थांबवणे व वेश्या व्यवसायामध्ये अडकलेल्या महिलांचा उद्धार करणे, पुनर्वसन आणि त्यांच्या त्यांना पुन्हा समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे यासाठी ती उज्ज्वला योजना होती. आणि या योजने या योजनेअंतर्गत म्हणजे लैंगिक शोषणाला बळी पडलेल्या वेश्या व्यवसायातून पोलिसांनी सुटका केलेल्या लालबत्ती विभागातील स्त्रिया आणि मुलींचे स्वयंसेवी साहित्याच्या माध्यमातून संगोपन, शिक्षण आणि प्रशिक्षण देऊन पुनर्वसन करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. आणि या योजनेअंतर्गत अ दर्जाच्या शहरासाठी स्वयंसेवी संस्थेस रुपये किती तर किती तर बावीस लाख छत्तीस हजार व दर्जाच्या व दर्जाच्या शहरासाठी एकवीस म्हणजे ब दर्जा, बरोबर आहे, ब दर्जाच्या शहरासाठी एकवीस हजार एकवीस हजार ए नाही एकवीस लाख शहात्तर हजार रुपये अनुदान देण्यात येते या योजनेअंतर्गत. आणि ही योजना महिला बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येते. कोणती? उज्ज्वला योजना. आणि ही आपण जे बघितली आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, ही कशाच्या संदर्भात आहे तर इंधन म्हणजे जीवा म्हणजे गॅस सिलेंडरशी संदर्भात आहे. आणि ही योजना पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्रालयामार्फत वा म्हणजे राबवली जाते. आणि जी उज्ज्वला योजना आहे चार डिसेंबर दोन हजार सातची, तर ती कसे तर जे व्य ज्या महिला वेश्या व्यवसायामध्ये अडकल्या आहेत तर तिथून त्यांना सोडवण्यासाठी म्हणून ती योजना आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतरची योजना बघूया, महत्त्वपूर्ण आहे, वन सखी वन स्टॉप सेंटर योजना व दोन हजार पंधराला सुरू करण्यात आली. ही योजना शंभर टक्के केंद्र सरकारची आहे. तर आपल्याला अजून म्हणजे दुसरं मी दुसऱ्या पुस्तकामध्ये वगैरे रीड करून यामध्ये लिहिलेलं आहे. सखी वन स्टॉप सेंटर योजना ही या योजनेचं पहिला केंद्र कुठं सुरू करण्यात आला, म्हणजे ही योजना कुठून सुरू करण्यात आली तर आपलं छत्तीसगड राज्यातील रायपूर या ठिकाणाहून म्हणजे सुरू करण्यात आली. आणि पहिला सखी वन स्टॉप सेंटर रायपूर या ठिकाणी सुरू करण्यात आला. पहिला केंद्र रायपूर या ठिकाणी छत्तीसगडमध्ये पस म्हणजे देशामध्ये पहिला सखी वन स्टॉप सेंटर कुठं सुरू करण्यात आला तर छत्तीसगडमधील रायपूर ठ या ठिकाणी. जर दुसरा प्रश्न आला की महाराष्ट्रातील पहिलं वन स्टॉप सेंटर कुठं सुरू करण्यात आला, महाराष्ट्रातील पहिले वन स्टॉप सेंटर म्हणजे सखी वन स्टॉप सेंटर कुठे सुरू करण्यात आला तर पुणे या ठिकाणी, पुणेतील कोंढवा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. बघा आपण हे बघूया. सार्वजनिक आणि खाजगी जागेत हिंसाचारामुळे पीडित महिलांना सहाय्य करण्यासाठी महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत ही योजना राबवल्या राबवल्या जाते. कोणती योजना? सखी वन स्टॉप सेंटर योजना, महिला व बाल विकास विभागामार्फत. आपलं आपली एक्झाम आहे ही महिला बाल विकास विभागामार्फत मार्फतच होणार आहे, त्यामुळे ज्या महिला व बाल विकास विभागामार्फ मार्फत ज्या योजना आहेत त्या आपल्याला माहीतच पाहिजे, त्यामुळे ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर बघा, महिला व बालविकास मंत्रालयाने परराष्ट्र मंत्रालयाच्या सहकार्याने भारतीय परदेशी महिला सहाय्य महिलांना सहाय्य देण्यासाठी दहा सखी वन स्टॉप सेंटर स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणासाठी? तर भारतीय परदेशी महिलांना सहाय्य देण्यासाठी दहा किती तर दहा सखी वन स्टॉप सेंटर स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. कोणी? तर ह्या कोणी महिला व बाल विकास मंत्रालयाने, कोणाच्या सहकार्याने? परराष्ट्र मंत्रालयाच्या सहकार्याने. तर त्या म्हणजे कोणत्या देशामध्ये राहणाऱ्या महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे? तर बघा, ऑस्ट्रेलिया, Australia, Canada, Singapore, Bahrain, Kuwait, Oman, Qatar, U A E, Saudi Arabia या नऊ देशामध्ये ही केंद्र स्थापन करण्यात येतील. दोन हजार पंधरामध्ये सखी वन स्टॉप सेंटर योजना सुरू करण्यात आली. आपण बघितलं आधीच, केंद्र शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना असून निर्भया निधीद्वारे या योजनेला निधी पुरविला जातो. म्हणजे या योजनेला निधी कुठून पुरवला जातो तर निर्भया योजनेद्वारे पुरवला योजने योजनेतून पु पुरविला जात असते. महिलांची सुरक्षा व त्यांच्या महिलांची सुरक्षा व त्यांच्या सुरक्षेसंदर्भातील योजनेसाठी निधी पुरवठा करण्याच्या हेतूने दोन हजार तेरामध्ये निर्भया निधीची स्थापना करण्यात आली. निर्भया निधीची स्थापना केव्हा करण्यात आली तर दोन हजार तेराला, म्हणजे ते दोन हजार बारा अकरा बाराला काहीतरी ते निर्भया हत्याकांड झालं होतं दिल्लीला आणि त्यामुळेच मग दोन हजार तेरामध्ये निर्भया निधीची स्थापना करण्यात आली होती. तर हेतू काय तर महिलांची सुरक्षा आणि त्यांच्या सुरक्षा संदर्भातील योजनासाठी निधी पुरवठा करणे या हेतू हेतूने दोन हजार तेराला निर्भया निधीची स्थापना करण्यात आली. त्यानंतरच्या पुढील योजना आहे त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत ज्या अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करत आहेत त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत प पोचवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ म्हणजे म्हणजे चांगला मदत पूर्ण होत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगत पण जा की की व्हिडिओ छान आहे, तुम्ही अजून दुसरं सुरू करा किंवा काही चुकत असेल तर ते पण तुम्ही सांगा, मी त्यामध्ये सुधारणा करीन. ओके, मी आता ह्या व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.